आणि आता आपण थेट जातोय पुण्यामध्ये. पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा सुरू आहे.
याच्यामुळे 500 स्क्वेअर फुटाच्या घराला तुम्ही मुकरात अशी असण्याची परिस्थिती आहे.
तर पुण्यामध्ये एसआरए विरोधात वंचितनं आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाला मोठ्या संख्येने नागरिक जमा झाल्याचं आपण पाहतोय.
जबाबदार तुम्ही आहात, दुसरा कोणी नाही. लढणारे लढतात, लढणारे लढतात, पण तुम्ही स्वतःला विकता, त्याला आम्ही काय करणार? तुम्ही स्वतःलाच विकताय आणि मग मोर्चे काढा, आंदोलन करा. कशासाठी? तर आमचं झोपडं तोडलं. कशासाठी? तर आम्हाला अपात्र केलं. कशासाठी? तर गुंडाने ही स्कीम ताब्यामध्ये घेतली. याला जबाबदार कोण? त्या अधिकारी की तुम्ही? याला जबाबदार कोण?
खाली जातो.
या निवडणुकीमध्ये सुधारणार की नाही सुधारणार?
इथनं भेट, ए इथनं भेटत ना. हो, इथनं पूर्ण जावा की इथं एकदम कोपऱ्याला तुम्हाला बरोबर परफेक्ट भेटेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.